मनुष्य देहाचं अंतिम ध्येय हे मोक्षाला जाऊन मिळणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला, जर मोक्षच पाहिजे तर मग समशेर कशाला हातात घेतली? मोक्ष ऐकला आणि तुकोबारायांच्या कीर्तनातून छत्रपतींना वैराग्य प्राप्त झालं. शिवाजी महाराजांनी समशेर बाजूला ठेवली आणि डोळे झाकून भगवाधारी राजा हा शांत बसला. रेत हवालदिल झालेली आहे. हे खऱ्या अर्थानं रयतेचं स्वप्न तुटत चाललंय. शेतकरी हवालदिल होत डोंगरदऱ्यात लपून बसलाय. आया बहिणींची इज्जत तुटत चालली आहे आणि हा भयानक काळ, आणि या काळात छत्रपतींनी समशेर बाजूला ठेवली. तुकोबारायांच्या कीर्तनात हे रोज कीर्तन, आज छत्रपती उभ्या हे पुढच्या 5 दिवसात महाराजांनी समशेर हातात घेतली नाही. एका मावळ्यांनी ही बातमी थेट जाऊन मासाहेब जिजाऊंना सांगितली. आईसाहेब, छत्रपतींना मोक्ष सांगितला तुकोबारायांनी, वैराग्य प्राप्त झालं आणि समशेर बाजूला ठेवली. म्हणजे मग मग म्हणले समशेर छत्रपती हातात घेत नाहीत आणि जर महाराजांनी तलवार हातात नाही घेतली तर धर्माचं पालन होणार.